Wait, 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 how did this happen? चला तर मग पुन्हा पहिल्यापासून पाहूया. नमस्कार मंडळी, welcome to our vlog. सध्या महाराष्ट्रामध्ये खूप गणेशोत्सवाचं सेलिब्रेशन खूप जोरात चालू आहे आणि तुम्ही काय लंडनला कमी समजलात? इथे सुद्धा वेगवेगळे मंडळ आहेत. जसं आता आपण चाललो आहोत महाराष्ट्र मंडळ लंडन इथे आणि तिथे वेगवेगळे आपल्या महाराष्ट्रातले सांस्कृतिक कार्यक्रम होतात. गणेशोत्सव होतं, परत गरबा होतो, असे वेगवेगळे होतात आणि त्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे कॉम्पिटिशन्स वगैरे असतात. तर मी सुद्धा आता डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला आहे आणि मी लावणी करणार आहे. चला तर मग भेटूया. मी थोड्याच वेळात तुम्हाला महाराष्ट्र मंडळाबद्दल माहिती देते.
महाराष्ट्र मंडळ एक अशी संस्था जी गेल्या जवळपास 100 वर्षापासून मराठी संस्कृती, परंपरा आणि समाजसेवा यासाठी कार्यरत आहे. महाराष्ट्र मंडळ लंडनची स्थापना 1932मध्ये झाली. त्यावेळी लंडनमध्ये झालेल्या राऊंड टेबल कॉन्फरन्स दरम्यान NC Kelkar, doctor Babasaheb Ambedkar यांसारख्या मान्यवरांनी या मंडळाची पायाभरणी केली. युद्धानंतर 1952पासून मंडळ पुन्हा सक्रिय झाले आणि मराठी नाटकं, संगीत मैफिली, उत्सव आणि सामूहिक उपक्रमांनी येथे राहणाऱ्या मराठी लोकांना एकत्र बांधून ठेवले. विविध कार्यशाळा, करिअर मार्गदर्शन आणि नेटवर्किंग इव्हेंट्स आयोजित केले जातात. आज महाराष्ट्र मंडळ लंडन हे केवळ मराठी लोकांना एकत्र आणत नाही, तर नव्या पिढीला आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवतं. हे मंडळ म्हणजे खरं तर लंडनमधलं छोटं महाराष्ट्र आहे.
गणेशोत्सव आणि डान्स कॉम्पिटिशन, माझा यांच्याशी खूप घट्ट संबंध आहे. आम्ही आधी वाडीमध्ये राहायचो. तिथे आहे ना गणेशोत्सवमध्ये ना डान्स कॉम्पिटिशन, वेगवेगळ्या स्पर्धा, चमचागोटी, बटाटा शर्यत, संगीत खुर्ची, अशा लहान मुलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा होत्या आणि वक्तृत्व स्पर्धा होती. वक्तृत्व स्पर्धेमध्ये असं झालं की मला काहीच आठवत नव्हतं आणि मी विसरून गेली माझी स्क्रिप्ट पूर्ण, की जे काय बोलायचं होतं ते. तरी मला जे आमच्या इथे काकी वगैरे होत्या त्या बोलल्या की काय नाही, आठव आणि मग बोल, आठव आणि मग बोल. पण माझा कॉन्फिडन्स खूप लो झाला आणि मी थरथर थरथर कापायला लागली. तेव्हा मला कळलं वक्तृत्व आणि माझं काय जरासुद्धा नातं नाही आहे, त्यामुळे मला वक्तृत्व आता करताच येणार नाही. त्यानंतर दुसरे एक काका बसलेले, तर त्यांनी असं म्हणाले, काय नमिता वक्तृत्वामध्ये काय नाही, हरली असं. मग माझे पप्पा बोलले की ती वक्तृत्वामध्ये हरली आहे ना, यावर्षी डान्समध्ये ती पहिली आहे. अरे आता पप्पा बोलल्यात आता तर पहिला नंबर यायलाच पाहिजे वगैरे असं. पण ठीक आहे, मग नंतर माझा डान्स वगैरे झाला आणि मला फर्स्ट प्राईज पण मिळाला. मग खूप प्राऊड, असं प्राऊड मोमेंट होता माझ्यासाठी.
करंडळी <laughs> जास्त होतंय.
अजून एक अशी सुंदर लावणी घेऊन येते नमिता विनायक चव्हाण. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात नमितासाठी.
अरे, आता पप्पा बोलल्यात, आता तर पहिला नंबर यायलाच पाहिजे वगैरे.
Favorite, but this person really rocked the stage. She used the stage all the way. She jumped, she danced, she smiled, and she was so good. Shiny, tell us, who is the prize number one for solo?
Namita Vinayak Chavan.
Namita! Namita, you can jump. Namita is here. Namita, you can jump on the stage because you were good enough. Stay here and jump on the stage. I'm only joking. I'm only joking, okay?
एकदा परफॉर्मन्स होता, तुझा ट्रॉफी येते वरती.
या रावजी बसा फौजी, या रावजी बसा फौजी, या रावजी तुम्ही बसा फौजी, कशी मिरवू तुमची महरजी.
नक्षत्र, नक्षत्र, नक्षत्र.
फिर फिर फिरतय पाखरावाणी, उठायचं दाना मिळना, अहो भरलंय कणीस तुमच्या बाजूला, कसं तुम्हाला कळना. काखेत पैसा गव्हाला पैसा कशाला, तुमच्या पुढ्यात तुटते मी तुमच्या पुढ्यात तुटते मी अजानी संताला. हो चैत पुनवेची रात आज आली या भरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसं जीव झाला येडा पिसा, त्याच नाही भरवसा तोल राहीना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, फिरतीच्या या रंगी राया चिंबवली मी झाले. राया सोडा आता तरी काळ येळ नाही तरी पुन्हा भेटू कवा तरी सजनी. मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.
हे मला मीच केलंच ओके, एकदम भारी. दे दे दे, मी नाही देत.
Namita, what an energy. Give her a big round of applause.
Never. Namita Vinayak Chavan, वडिलांचं एकदम रोशन केलंस. ठीक आहे, बस. छान छान छान. Well done. ते आता माहिती आहे ना, या मंचावरती एकदा आल्यावरती मग नेहमी यायला लागतं आणि असे परफॉर्मन्सला आम्ही सोडत नाही. अनिल, रेणुका कुठे? रेणुका नंबर घेऊन ठेवा.
See, at MML, you get buy one, get one performance free. Namita, would you like to say anything to the crowd before we let you go? Dance like no one is watching you and smile like everybody is watching you. Namita, thank you very much. Be careful of the table over there. Nakshatra, can you come on the stage as well?
अजून एक प्राईज आहे.
You know, everybody danced well, everybody performed well. But one of the person who performed very well was this girl over here. I love her sense of humor, her knowledge. Give her a big round of applause as well. You stay here, stay here, because we still got one more.
To do for the prizing and
काय भारी परफॉर्मन्स, खूप सारे फॅन झालेत.
आणि एवढ्या सगळ्यांनी प्रशंसा केल्या तिच्या की मी माझं तोंड असंच होतं हसत की एवढी प्रशंसा केली आहे, सगळ्यांनी येऊन येऊन सांगितलं हिला खूप छान, खूप छान, वेल डिझर्व. एक ते होते, त्यांनी काय सांगितलेलं खूप वेळ तुला
हा, मला खूप वेळ घेऊन उभी होती एक बाई आणि मला खूप बोलत होती की खूपच छान, तुझी फिगर पण सेक्सी आहे.
हे सगळं बोलत होते.
हा, काही लोक एकदम रिजिड डान्स करतात, कंजस्टेड होऊन. तू फुल खुलून नाचली, जम्प बिम केला, खूप भारी वाटलं. म्हणजे गौतमी पाटील वगैरे हे लोक स्टेज परफॉर्मन्स करतात ना, त्यांच्यासमोर तू काय म्हणजे ते लोक तुझ्यासमोर काहीच नाही आहेत. प्लस मला बोलली की तू प्रोफेशनली शिकवते वगैरे का, तर मी म्हटलं नाही की प्रोफेशनली वगैरे काय ना, मी शिकली पण नाही आणि शिकवलं पण नाही. मग ती मला बोलायला लागली तू चार्ज कर, तू पैसे घ्यायला सुरुवात कर. खूप भारी होतं. म्हणजे जिथे असं एक पाऊल पुढे टाकलं की दुसरे लोक येऊन लगे अरे खूप भारी परफॉर्मन्स होता, कॉंग्रॅच्युलेशन. परत दुसरं पाऊल टाकलं की परत असं खूप म्हणजे खूप असं वाव मोमेंट, असं फुल सेलिब्रिटी असल्यासारखं वाटत होतं मला. आणि सेलिब्रिटीचा नवरा,
ऍक्च्युली सगळे अवॉर्ड वगैरे घेऊन मी फिरत होतो, तर सगळ्यांना बॅग वगैरे घेऊन, पण खूपच मजा आली आणि सगळ्यांचे परफॉर्मन्स चांगले होते ऍक्च्युली,
बॅग वगैरे, भारी वाटलं, एकदम भारी. हां, खूप टफ टफ परफॉर्मन्स होते.
टफ परफॉर्मन्स होते सगळ्यांचे.
कारण सेकंड जिला मिळालं तिला पण ते जज बोलले की तुझा थोडा 19-20 होता, पण तिला आम्ही दिलं कारण तिचं खूप छान होता, फुल स्टेज कव्हर केला. आणि काय बोलले वगैरे आता सगळं झालेलं आहे फायनली. आणि मला एक गोष्ट आठवली आता की असं गणपतीमध्ये असं वेगवेगळे डान्स असायचे प्रत्येक मंडळाचे वगैरे असे, तर माझी मम्मी, माझ्या आत्या मला असं इथे तिथे घेऊन जायचं. त्यांना जिथे कळेल की ते आज डान्स आहेत, कोणी येऊन सांगायचं की ते डान्स आहे, तुमचं नमाचं नाव द्या. मग माझी मम्मी घेऊन जायची मला तिकडे, माझ्या आत्या घेऊन जायच्या. माझ्या आत्याच्या सासरी असे डान्स कॉम्पिटिशन वगैरे असायचे ना त्यांच्या इथे, तर त्या लोकांनी मी गेली की मला प्राईज मिळायचं, फर्स्ट प्राईज माझं नक्की असायचं. तर मग एक वेळेस त्या लोकांनी असं केलं की बाहेरच्या लोकांना बंद, बाहेरचे लोक नाही परफॉर्म करणार कारण त्या एरियातल्या लोकांना नाही मिळत प्राईज, फेअर इनफ. पण माझी आत्या जाऊन त्यांना रिक्वेस्ट केलेली, माझी सकू आत्या, की प्लीज प्लीज माझ्या भावाच्या मुलीला एकदा डान्स करू द्या, पाहिजे तर तुम्ही तिला प्राईज नका देऊ, उत्तेजनार्थ द्या, चालेल आम्हाला, पण तिला डान्स करू द्या असं. मग मला ती गोष्ट खूप आवडते की म्हणजे अजूनही आठवली की म्हणजे असं भारी वाटतं की मला एवढी सपोर्टिंग फॅमिली मिळालेली की ज्यांनी मला डान्ससाठी असं पुढे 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 केलं आहे प्रत्येक वेळी असं.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम नमो.
Parvati पते हर हर.